गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडलीत तेव्हा तिथे फक्त हिंदू राहत नाही, मुसलमान राहत नाहीत, तिथे हिंदू राहतात 80% आणि ते एकोप्याने राहतात. हे तीनच पोरं होती. माझ्या पोलिसांकडे 4 रिव्हॉल्वर होते, 24 गोळ्या होत्या. महाराष्ट्रामध्ये दंगल घडेल असे जे काही आराखडे ऐकले गेले, कोणी तुला कोणीतरी पुढे केलं होतं. कारण का याच्यापुढे मी तुम्हाला म्हणणार नाही, कारण ही लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते, ते तुमच्या वडिलांचेही विचार नाहीत. एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार खोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही. म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे. वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे. मी तर पुढे बसलो होतो, मला फक्त आवाज आला गाडीतनं, गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला. पुढे जाऊन आम्ही थांबलो, तोपर्यंत हे उलटे फिरले. हे तीनच पोरं होती. माझ्या पोलिसांकडे 4 रिव्हॉल्वर होते, 24 गोळ्या होत्या. 4 पोलीस होते. ते असल्या भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे, मी मुसलमानांसाठी लढत नसतो, मी विषयावर लढतो. गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडलीत तेव्हा तिथे फक्त हिंदू राहत नाही, मुसलमान राहत नाहीत, तिथे हिंदू राहतात 80% आणि ते एकोप्याने राहतात. त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले जातात. ही कोल्हापूरची परंपरा आहे. कोल्हापूरमधले मस्जिदीच्या बाहेर, एका मस्जिदीच्या बाहेर, पौराणिक मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे मूर्ती आहे. ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती. ती सामाजिक एकता खरं तर या घराण्याने जपायला पाहिजे होती. या कोणाचा तरी बोलका भावला म्हणून हा बोलला आणि ते झालं, सगळी परिस्थिती हातात गेली. त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी भिडेंनी घेतला आणि संभाजी भिडेंनी जे करायचं ते काम करून टाकलं. आणि त्यांना वाटत असेल गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही, तर आता मी अजून त्वेषाने आणि तीव्रतेने बोलीन. मी आजपर्यंत तरी आहोजाहो करायचो.
तुम्ही विचाराने चुकलात, तुम्ही शाहू महाराजांचे विचार सोडलेत, आम्ही नाही सोडले. तुम्ही रक्ताचे वारसदार आहात, आम्ही वैचारिक वारसदार आहोत. स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला बेदखल करून टाकलं, स्वतःच्या वडिलांनी तुमचा निषेध केला. त्याच्या मागचं हे आहे की तुमच्या मनामध्ये आग आहे, जळतंय तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले, तुम्हाला खासदारकीचं तिकीट हवं होतं, सगळ्या पक्षांच्या दरवाज्यात जाऊन आले तुम्ही, त्यांनी तिकीट न दिल्यामुळे आणि आपले वडील खासदार झाले ह्याच्यातनं तुम्हाला जो आग लागली ना, त्याच्यातनं तुम्ही हे सगळे बेतालपणा, बेताल वक्तव्य करतात आणि बेताल वागतात. आज सत्य सांगितलं मी महाराष्ट्राला.
हा हल्ला जो आहे तो तुमच्यावर नसून सर्वसामान्यांवरती हल्ला आहे. शरद पवार, चंद्र पवार यांच्या गटावरती जो हल्ला आहे, राष्ट्रवादीवरती हल्ला आहे, यापुढे कुठेतरी
नाही नाही नाही, मला हे असं माझ्यावर हल्ला म्हणजे राष्ट्रवादीवर आहे असं मला काही वाटत नाही. हा हल्ला आहे तो माझ्यावरच आहे. मी पक्षाभिक्षावर काय ढकलत नसतो. माझं बोलणं होतं, मी बोललो होतो, माझं इतर कोणी बोललो नव्हतं. आणि मी आजही बोलतो की छत्रपती शिवाजी राजेंचे हे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली.
हा पहिला हल्ला नाहीये, ह्याच्या आधी देखील अनेक हल्ले झाले.
हे ठीक आहे ना, चालतात. म्हणजे पुरोगामित्वासाठी ओळखले जाते. संविधान ज्यांच्यावरती लिहिले गेलं, अख्ख्या संविधानाचा मूळ बेस हे फुले शाहू आहेत. त्यांच्या वारसदारांनी दंगल घडवण्यासाठी पुढे एक पाऊल पुढे टाकावं हे न शोभणारच आहे.
निवडणुका जवळ आहेत आणि निवडणुका जवळ
ठीक आहे, निवडणुकांसाठी काही कोण करत नाही, मी तरी करत नाही, त्यांनी काय केलं असेल मला त्याची काळजी नाही.
सर, तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो का आणि तुम्ही माफी मागा असं देखील वारंवार?
माफी तर मी मेलो तरी मागणार नाही, मी मेलो तरी माफी मागणार नाही. माफी त्यांनी पाहिजे मागितली पाहिजे महाराष्ट्राची, की त्यांच्यामुळे पहिल्यांदा एक मस्जिद पडली आणि मी त्याच्यासाठी बोलतोय. मला छत्रपतींच्या विरोधात किंवा त्यांच्या बाजूने काही घेणं देणं पण नाही.
तुमची लढाई विचारांशी असं तुम्ही
माझी लढाई विचारांचीच आहे. तुम्ही ज्या पद्धतीने वागलात, तुम्ही ज्या पद्धतीने बोललात, त्याच्यामुळे तिथे संधी मिळाली. मी हे म्हणत नाही की त्यांनी मस्जिद तोडली, पण त्यांनी संधी दिली दुसऱ्या टोळक्याला वरती घुसायची, त्यांच्या आड हा हल्ला झाला, त्याला ते जबाबदार आहेत, ते आरोपी आहेत. तरी मी कुठेही बोललेलो नाही त्यांना अटक करा म्हणून. आरोपी आहेत ते, आरोपी नंबर 1 संभाजी आहे.
पण मोकाट होतील आणि ते पण आरोपी आहेत, ते पण मोकाट आहेत.
नाही नाही, पोलिसांकडनं काय अपेक्षा नाही आहेत माझ्या.
त्यामुळे सरकार
सर, आपकी गाड़ी के ऊपर इस तरीके से जानलेवा हमला
कालच
अरे
किया गया।
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना धाव घेतलेली, त्यांना पत्र देखील दिलेलं आणि त्यांना अटक होत कारवाई करण्याची मागणी केली होती. ती जर कारवाई झाली तर हा हल्ला झाला नसता का?
ठीक आहे, आता झाला ना, आता झाल्यानंतर त्याच्यावरती चर्चा कशाला? झाला.
सर, पोलीस सुरक्षा वाढली पाहिजे असं वाटतं का?
छे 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 छे, अजिबात नाही.
त्यांच्याबरोबर तक्रार देणार.
गृह खात्याशी या संदर्भात
छे, मी अजिबात माझी कोणाविरुद्धही तक्रार नाही, मी तक्रार करणार नाही, मी काहीही करणार नाही.
पुढची भूमिका काय असणार आहे सर?
सर, हिंदी में जानना चाहेंगे जिस तरीके से
पुढची भूमिका काय
तर भीमा
आपकी गाड़ी के ऊपर हमला किया गया।
असणार आहे सर? सर, आता पुढची भूमिका काय?
सर, संघटनेचं म्हणणं आहे जितेंद्र आव्हाड हे पळपुटे असं त्यांनी म्हटलं, मात्र तुम्ही ठाम होते अजूनही तुमच्या निर्णयावरती. मात्र
हो,
तुम्ही काय थांबलेले?
ते फक्त हल्ला करायचं ते स्वतः रस्त्यावरती.
मी ते असं काहीतरी असं ते गांडू मुसलमानांना मुंब्र्याचा पाकिस्तान करणार वगैरे हे असलं बोलून काय होत नाही हो.